मैत्रिणींनो, आज 8 मार्च अर्थात आंतरराष्ट्रीय महिला दिन आणि या निमित्ताने आमच्या शाळेमध्ये अनेक कार्यक्रम आम्ही आयोजित केले. त्यातला एक नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणजे आपल्याशी संबंधित महिला ज्या कर्तबगार आहेत त्यांच्या गुणांची पावती देणं, पोचपावती देणं, थोडक्यात म्हणजे त्यांना आणखीन कामाला हुरूप येण्यासाठी काही शब्दसुमनं त्यांना आम्ही अर्पित आहोत. त्यासाठी आज हा चारोळी वाचनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. ज्याच्यात काही चारोळ्या मी, काही हर्षदा मॅडमनी अशा या चारोळ्या लिहिल्या आहेत. आमच्या शाळेतील उपशिक्षिका डॉक्टर हर्षदा बोरसे म्हणजे आमची एक अत्यंत चांगली शिक्षिका, चांगली मैत्रीण, हिच्यासाठी काही शब्दसुमनं. वेल्हाणकरांची सुकन्या बोरगावकरांना दिली, वेल्हाणकरांची सुकन्या बोरगावकरांना दिली. शाळेत शिकवत शिकवत ती स्वतः खूप शिकली, शिकवलं पण आणि शिकली पण. कष्ट आणि अभ्यासाने झाली विद्या वाचस्पती, विद्यार्थ्यांच्या अध्ययनाची वाढवली गती.